हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तिळाचा शिरा बनवणार आहे. हे बघा, तीळ आहे. मी तो गॅस लावला आहे. आता याला भाजून घेते. खूप भाजायचं नाही आहे, थोडं फुलेपर्यंत. हे बघा, छान फुलले आहे. आता मी काढून घेते. हे गरम असतानाच याला छान पेपरमध्ये असं थोडं, खूप बारीक नाही करायचं आहे, याला थोडं असं क्रश करून घ्यायचं आहे. गरम असतानाच होते ते. आणि तुम्ही हवं तर बत्त्याच्या याच्याने बी करू शकता. असं छान असं हे झालं पाहिजे, थोडं सॉफ्ट झालं पाहिजे. झालं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. हे बघा, असं थोडं याला दोन चमच मी तूप ॲड करत आहे रवा भाजासाठी. आता रवा मी भाजून घेते तुपामध्ये आणि गॅस स्लोच पाहिजे, फास्ट नाही. छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. हे बघा, छान आपला रवा ब्राऊन कलर झालेला आहे. आता यामध्ये आपण आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. बदामचे तुकडे ॲड करते, थोडं खोबरं खीस ॲड करते. म्हणजे गरम आहे ना हे, याच्यात छान याचा कच्चेपणा निघून जाते. आणि आता यामध्ये आपण भाजलेले तीळ ॲड करू. हे बघा, याचा कच्चेपणा गेला आहे. आता आपण यामध्ये साखर ॲड करू. तुमच्या आवडीनुसार गोड आणि गोड कमी, ज्या ज्याला गोड कमी आहे ते कमी साखर टाकू शकता. आवडीनुसार साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. आणि आता यामध्ये आपण ते भाजलेले तीळ ॲड करू आणि असं हलवत राहायचं आहे. गॅस फास्ट करायचंच नाही आहे, गॅस स्लोच ठेवायचा आहे. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू.
दोन वाटा पाणी ॲड करायचं आहे आणि हवं तर तुम्ही दूध पण ॲड करू शकता. मी दूध ॲड नाही केलं. खूप सुंदर सेंट येत आहे, करून बघा. आता यामध्ये आपण विलायची पावडर ॲड करू आणि थोडं चवीन थोडंसं किंचित मीठ ॲड करायचं आहे. त्याच्याने छान आपल्या शिऱ्याला टेस्ट येते. आता थंडी चालू आहे आणि हा शिरा आवडीने कोणी बी खाऊ शकते, लहान मुलं, वयस्कर आणि सर्वच जण. तीळ आपल्या शरीरामध्ये जाणं जरुरी आहे, कारण थंडी आहे तर उष्णता निर्माण करते तिळाने छान आपल्याला. आता आपण झाकण ठेवू आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. पाच मिनटं झालेले आहे, काढून बघते आता झाकण. हे बघा आपला शिरा तयार आहे. हे बघा आपला तिळाचा शिरा तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा खूप सुंदर सेंट येत आहे.